नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज आहे Goa Pedneमध्ये आणि इथलं वातावरण बघा कसं एकदम भारी आहे. आणि आज आम्ही जाणार आहोत देवीच्या पाया पडायला, जी की आमची Kuldevi आहे Bhagwati Devi, आणि ती पेडण्या गावामध्ये आहे. आणि आम्ही आता सगळे रेडी होत आहोत आणि आता आम्ही जातो आहे. फर्स्ट तर सगळे खूप भारी वाटते मला, काय फिलिंग आहे तुम्हाला काय सांगू. दरवर्षी येतो पण दसऱ्याच्या टायमाला येतो, बट यावेळेला लवकर आलो आहे कारण का लग्नानंतर देवीचं दर्शन घ्यायचं होतं, सो आलेलो आहे. आणि आता आम्ही थोड्या वेळाने जाणार आहोत. चला तर मग हे बघा, आम्ही तर पहिले सी एन जी भरून येतो कारण का सी एन जीची खूप कमी आहे इकडे. चला आता आम्ही एकदम तयारी करून सर्व निघालेलो आहे.
उचल पाव.
सगळे बघा कसे मस्त रेडी झालेत दादा आणि श्रुतिका. हाय श्रुतिका आमची चहा पिते. काय बघा, हे बघा एकदम कडक रेडी. सीमा कसं वाटतंय देवीच्या दर्शनाला जायला? टकाटक एकदम. गाडी तिकडे आहे, आम्ही आता निघणार आहोत. मी पण खूप एक्साइटमेंटमध्ये आहे आणि जरा पावसाचं वातावरण झालं आहे, बघूया आता पाऊस नको पडायला यार. मग आता आम्ही निघालेलो आहे. दादा बसला ड्रायव्हिंग सीटला, श्रुतिका पण आलेली आहे, एकदम सगळे रेडी होऊन.
चला
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
आता डायरेक्ट आपल्या देवीच्या दर्शनाला. बघा हे मस्त एक नंबर मॅप तूच लाव आता, मग
मॅप लावलाय का?
अरे यार, हा बंद कसा काय झाला मग?
तसा तसा मॅप लावायचा हे नाहीये. थांब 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 थांब, गाड्या आहेत गाड्या आहेत.
हा,
नाही, मी लावलेला आहे.
गेला आम्हाला. आम्ही बघा आलेलो आहे देवीच्या मंदिराजवळ, श्री देवी भगवती प्रसन्न.
इथं पार्किंग असेल ना आतमध्ये का नाही?
हे बघा किती मोठा मंदिर आहे.
अरे इथं पार्किंगचा लय लफडा आहे.
हे बघा हा मंदिर आहे.
हे बघ, हे कसं आहे, थोडस दाबून लावायला लागेल.
तिकडं लावू काय?
पुढं बघ आता.
आलेलो आहे आम्ही आता, लगेच आलो आम्ही पाच मिनिटात. असं काय आता आलेलो आहे आणि आता पार्किंग नाही आहे त्यामुळे अशी गाडी लावलेली आहे.
पाच
पण इकडे बघा गगनगिरी महाराजांचा, सॉरी श्री दत्तगिरी महाराजांचा मठ आहे ह्या साईडला. पण पहिले आम्ही तिकडे देवळात जाणार आहोत. काय मग श्रुतिका तुला कसं वाटतंय?
एकदम आता मंदिर बघितल्यामुळे जरा फ्रेश वाटते. मगाशी थोडी लो होते, पण आता ओके आहे मी, एकदम मस्त.
आता आपण देवळात चाललोय, कसं वाटतंय?
भारी वाटते.
भारी वाटतंय. चला चाललेलो आहे मस्तपैकी. बघा मंदिर, हा पूर्ण Goa Pedne आमचा पेडणेकरांचा गाव. एक नंबर. सगळे कसे चाललेत लाईनीत, एक नंबर.
काय हॅलो,
ए आपला सलमान स्टाईल संजू बाबा काय ते कांता आहे माहिती आहे काय? टकला कांता संजय दत्त.
इकडं आई आमची खरेदी करते.
ए बस आले बघ.
हो, हार घेऊ ना, एवढे छोटेच आहे.
हार घे आई, हार घेते. ते लोकल बस आहे, एवढंसं मापसा किती भारी वाटतंय बघा. आता आम्ही देवीच्या एंट्री पॉईंटला म्हणजे मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहे, जो की मेन एंट्रन्स आहे. आणि मी तुम्हाला आता दाखवतोय बघा, हे आहे इथून मगाशी इकडनं आम्ही आलो आणि हे देवीचं मंदिर हे बघा, श्री भगवती देवी. आणि इथून बघा कसं आहे,
ह्याला थांबायला सांग ताई.
हे बघा बघा कसं आहे पुरा कॅ मंदिराचं हे मस्त आहे. आणि इकडे देवीचं मंदिर आहे ह्या बाजूला,
काय ना काटेरीच आहे आणि तो आपण बोलतो ना
किती मस्त आहे असं आता.
काय काय त्याला
हा रक्षक रक्षक असतो, देव असतो तो.
आपल्या ते काय त्याला बोलतात वरनं न्यायला तुझं आपल्याला.
इकडे पण ती मस्त आहे. पहिले इकडे जाऊ, बट आतमध्ये मला माहिती आहे की video काढायला मनाई आहे, सो मी तुम्हाला बारीक बारीक एंट्रन्स पॉईंटपर्यंतच दाखवू शकतो, कारण का आतमध्ये फोटो आणि video काढायला
अरे आपला देव एक रक्षक त्याचं मंदिर आहे, त्याला नाव आहे हे सातेरी देवीचं
तर काय पाहिजे फोटो बिटो काढण्यास मनाई नाही, काढा बिंदास
सक्त मनाई आहे. सो मी video वगैरे नाही करू शकत,
फोटो काढण्यास मनाई आहे.
मनाई आहे, कारण का तुम्हाला मी दाखवतो इथं.
आतमध्ये अजिबात फोटो
हे बघा, हा आहे तो एंट्रन्स.
नाही.
इथे बघू शकता तुम्ही, दोन मोठे हत्तीचे स्टॅच्यू आहेत.
हाय.
<laughs> आलो देवळात परत आम्ही. आता एंट्रन्सवरून आम्ही आतमध्ये जाऊ. हे बघा, कोण चक्रधारी दादा पुढे आहे. चला तर आता मी इथपर्यंत तुम्हाला दाखवू शकतो, कारण काय याच्या पुढे देवीचा फोटो बिटो काढायला मनाई आहे, त्यामुळे आम्ही नाही काढू शकत आता. हे बघा इथपर्यंतच आहे बस. तर देवीची ओटी भरून झाली आणि दुपारची आरती भेटली आम्हाला, एकदम खूप भारी वाटलं आणि मान भेटला, प्रसाद वगैरे घेतला. आणि बाहेर एकदम पाऊस पावसाचं वातावरण आहे, पाऊस आलेला आहे आणि थांबलो आहे दादा.
हे बघा इकडे बसले आणि हा मस्त गाभारा आहे आमचा इकडे देवीच्या साईडला.
मित्रांनो, आत्ताच आम्ही दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे आमचं.
कारलं कास बघ ते कारलं कारलं.
इकडे मागे तुम्ही मंदिर बघू शकता आणि खूप प्रसन्न वाटतंय.
अरे सगळे पाया पडून आलो मी.
आणि शिवाय आम्हाला आरतीसुद्धा मिळाली दर्शन झाल्यानंतर. आणि आता आम्ही जे बाजूची जी काही मंदिरं आहेत, सातेरी किंवा रवळनाथ वगैरे, त्या मंदिरांमध्ये सुद्धा दर्शन घ्यायला जातो आहे. सो तुम्ही ॲक्च्युली इकडे थोडं फोटोग्राफीसाठी मनाई आहे, पण त्याच्यामुळे आम्ही फोटो दाखवू शकत नाही. पण आम्ही इकडे आमचा जो अनुभव आहे तो खूप छान आहे. सो तुम्हाला video मध्ये बघताच येईल.
तर आता आम्ही भगवती देवीचं दर्शन घेऊन इकडे बाजूला सातेरी देवी आहे आणि तिथे आता आम्ही जाऊन पाया पडणार आहोत.
बायकोला फोन करा, पैसे पाठवले नाही तुला.
पण आता बघा पाऊस पडला, बट ऊन एवढा पडलाय ना आता की काय सांगू. त्या बाजूला चर्च आहे आणि गरमी एवढी झाली ना आता, आता पूर्ण अक्षरशः बाप रे बाप, खूप म्हणजे असं हीट झाली आता पूर्ण यार. या पाऊस असा उगाच पडला असं वाटतंय.
हॅलो, बोल, काय बोल.
सातेरी देवीचं दर्शन घेऊन आम्ही द्वारपाल मंदिराच्या इथे आलेलो आहोत, बट मंदिर बंद आहे.
हो, इथंच काहीतरी मंदिरात गेलो होतो.
तर काही नाही, मी तुम्हाला दाखवू शकतो. तुम्ही बघा इकडे फोटोमध्ये मी तुम्हाला क्लिअर करू शकतो, कारण आता एवढं नाही आहे. मस्त मंदिर आहे. हे बघा, हे आमचे रिलेटिव्ह Pedne चे पेडणेकर. तर आता आम्ही देवीचं दर्शन घेऊन रवळनाथ मंदिरामध्ये जाणार आहोत. तर तुम्हाला पण दाखवतोय, तिथे पण मागच्या वेळेला काम चालू होतं. आता तर मला तर वाटत असेल की खूप भारी मंदिर बांधलं असेल, कारण का मी जेव्हा दोन हजार तेवीसला त्या मंदिरामध्ये गेलो होतो, म्हणजे दसऱ्याच्या टायमाला, तर तेव्हा मंदिराचं बांधकाम चालू होतं आणि एकदम मस्त जांभा दगडाचं स्ट्रक्चर होतं ते. आतमध्ये खूप एकदम थंड वाटत होतं. आता बघूया आपल्याला तिकडे गेल्यावर समजेल कसं आहे काय आहे.
चला तर मग, तर आता आम्ही रवळनाथ मंदिराच्या इथे आलेलो आहोत. हा आहे एंट्रन्स आणि इथे या साईडला पे आणि पार्किंग आहे खाली या बाजूला. तर गाडी आता आम्ही इकडे दाबून लावणार आहोत. तुम्ही बघू शकता मंदिराचा एंट्रन्स पॉईंट किती भारी आहे. आणि पूर्ण मी बोललो होतो की पूर्ण जांभा आहे. आणि हा आहे Pedne चा बस स्टॉप. इथनं आपल्या Goa ला जायला, सावंतवाडी साईडला जायला गाड्या भेटतात. हे आहे एंट्रन्स पॉईंट. हा बघा. हां काय आहे हे बघा, हे मंदिर आहे बघा किती एकदम भारी आहे ना, पूर्ण जांभा आणि कौलारू Ravalnath Mandir. इकडनं मी आलो. हे छोटे छोटे किती भारी Location आहे बघा. हे बघा, हे बघा किती मस्त आतून मंदिर आहे. आतमध्ये आपल्याला फोटो काढायला अलाउड नाही आहे. मी विचारलं बाहेर करू शकतो का video, ते बोलले ठीक आहे. <laughs> तर तिथे स्ट्रिक्टली लिहिलेलं आहे की तुम्ही फोटोग्राफी व्हिडिओग्राफी करू शकत नाही. पण तुम्ही बघू शकता की मंदिराचा परिसर किती भारी आहे आणि पॉलिश पण किती मस्त केलेला आहे. किती भारी मंदिर आहे बघा, स्ट्रक्चर्स एकदम एंट्री पॉईंट. तर मग कसं वाटलं तुम्हाला रवळनाथ मंदिराचा परिसर? एकदम भारी ना, एकदम शांत ठिकाण आणि वातावरण एकदम चिल बघा. तर आता आम्ही इथून निघणार आहोत. दर्शन वगैरे झालेलं आहे. कसा वाटला तुम्हाला हा एक छोटासा vlog जो की Goa Pedne चा भगवती मंदिर आणि रवळनाथ मंदिराचा, मला नक्की सांगा कमेंट करून आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपल्या पुढच्या video त आणि त्या video असतील आपल्या Goa च्या, ज्या की मी उद्या जाणार आहे तिकडे फिरायला, सीमा आणि मी. तर भेटूया चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. चला सगळ्यांनी बाय बोला, सगळ्यांनी बाय बोला.
Bye bye.
भेटूया पुढच्या व्हिडिओला. टाटा.
चलो बाय. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.